नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कशा आहात? मस्त ना? मी पण छान आहे. तर आज आपण हेल्दी अशी रेसिपी बनवणार आहोत. मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता आपण, नाश्त्यासाठी किंवा अगदी जेवणासाठी ही रेसिपी बनवू शकता. एकदम पौष्टिक आहे आणि हेल्दी आहे, तर आपण पोटभर असं खाऊ शकतो. तर चला आपण रेसिपीला इथे सुरुवात करूया. आपण 5 ते 6 माणसांसाठी हे बनवत आहोत. इथे मी कोबी घेतलेला आहे. कोबी घेताना जड बघून कोबी घ्यायचा आणि हिरवा असेल तरच घ्यायचा, कारण जो पांढरा कोबी असतो ना हलका असतो आणि त्याचा ना सुगंध फार वेगळा येतो. तो कोबी कधीच वापरायचा नाही कशामध्येच. तर कोबी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मिठाच्या पाण्याने कोबी धुवायचा, वास येत नाही त्याचा. त्यानंतर कोबी मी पूर्ण धुवून घेतलेला, पाणी पूर्ण आपल्याला निथळून घ्यायचं आहे. मीठ टाकून घेतलेलं आहे. तिळाचा मी ते भरपूर असा वापर केलेला आहे, कारण तीळ मुलंही खात नाही, आपणच नाही खात, त्याच्यामुळं मुलंही खात नाहीत. म्हणजे ठराविक सणावारांना आपल्याला तिळाची आठवण येते. तीळ भरपूर सारी टाकून घेतलेली आहे, हळद टाकलेली आहे, कोथिंबीर टाकून घेतली मी भरपूर. त्यानंतर हिरवा वाटप टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये. हिरवी मिरची घेतली, लसूण, अद्रक घेतलेले आहे, धनेजिरे घेतलेले आहेत आणि जरासं जाडसर वाटून घेतलेले आहे, पाणी न टाकता वाटलेले आहे मी ते. आणि याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीची पिठं टाकू शकता, असं काही नाही जे पीठ मी टाकले ते तुम्ही टाकायला पाहिजे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे पिठांचा वापर करू शकता. तर माझ्याकडे ज्वारीचं पीठ होतं, तांदळाचं होतं, नाचणीचं पीठ होतं. त्यानंतर माझ्याकडे मूग भाजलेले होते थालीपीठसाठी, त्या पिठाचा मी इथे वापर केलेला आहे. माझ्याकडे होते तेवढे सगळे 3 ते 4 पीठ इथे मी टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला व्यवस्थित अगोदर पीठ कोबीमध्ये मळून घ्यायचं आहे, कारण कोबीला पाणी सुटतं. अगोदरच पाणी टाकायचं नाही, नाही तर तुमचं पीठ पातळ होईल. आणि पीठ पूर्ण कोबीमध्ये मिक्स झाल्यानंतर कोथिंबीर पण टाकलेली आहे आपण, त्याच्यामुळे पाणी सुटतं. थोडं थोडं पाणी करून आपल्याला टाकायचं आहे. मस्त असा नरम गोळा बनवायचा आहे, खूप कडक पण बनवायचा नाही आणि नरम पण नाही, मीडियम असं मळायचं. आपण जसं चपातीसाठी पीठ मळतो त्याप्रमाणे मळायचं आहे. मैत्रिणींनो, करून बघा हे पराठे तुम्ही, खूप छान लागतात मुलांच्या टिफिनसाठी. तुम्ही जर मुलांना हे बनवून दिले ना, दररोज मुलं हे म्हणजे हेच मागणार, बनवून दे मला कोबीचे पराठे, एवढे मस्त अगदी टेस्टी लागतात. आणि याच्याबरोबर खाण्यासाठी मी चटणी पण बनवली, त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला दाखवते मी. व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या कोण नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवर असतील ना तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा मैत्रिणींनो. खूप छान असा सपोर्ट तुम्ही मला देताय. माझी YT family खूप खूप आभार, thank you सगळ्यांचे. तर मी आता बघा पिठाचा असा मस्त कडक गोळा मळून घेतलेला आहे. थोडासा तेलाचा हात लावायचा, कारण याच्यामध्ये सगळी पिठं आहेत भाकऱ्यांचे, चिटकल्या जातात. थोडासा तेलाचा हात लावला ना की मस्त असा गोळा तयार होतो.
तर इथे आपलं पीठ मळून झालेले 5 ते 6 मिनटासाठी ठेवायचं. आता आपण इथे चटणी बनवूया. शेंगदाणे घेतलेले आहेत मी. त्यानंतर याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची, लसूण टाकायचा आहे, अद्रकचे 2 तुकडे टाकले, हिरवी मिरची टाकून घेतली, पुदिना टाकायचा आहे, खास करून छान टेस्ट येते. कोथिंबीर टाकल्या, याच्यामध्येच आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर बघा, आणि मस्त पाणी टाकायचं आणि एकदम बारीक अशी पेस्ट करायची. आणि याच्यात ना 2 ते 3-4 क्यूब याचे टाकायचे, बर्फाचे टाकायचे, म्हणजे तुमची चटणी ही कलर हिरवाच्या हिरवा राहतो आणि छान याला फोडणी नाही द्यायची, अशीच खायची, छान लागते. तर चटणी कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, करून बघा एकदा तुम्ही, छान लागते. तर आपलं पीठ छान असं मुरलेलं आहे. तर तुम्हाला मी लाटून दाखवते, भाजून दाखवते. मी सकाळी आज टिफिनसाठी बनवलेले, सगळे संपले, एकाने 4-4 5-5 खाल्ले, एवढे सगळ्यांना आवडले, खूप छान लागतात पराठे. कसे मुलं भाज्या खात नाही तर सर्व पिठामध्ये मिक्स करायचं आणि चपात्या करून द्यायच्या, चटणी बनवायची, बिलकुल भाजी बनवायचं टेन्शन नाही आणि कसलंच टेन्शन नाही. खूप छान असा ऑप्शन आहे टिफिनसाठी, जेवणासाठी, तुम्ही नाश्त्यासाठी संडेलाही बनवू शकता, वेगळा प्रकारे. आणि खूप अशी म्हणजे आपण बोलतो ना, वेळ पण नाही लागत. कोबी फक्त चिरून व्यवस्थित ठेवायचा, मसाला वाटून ठेवला ना तर जास्त घाई पण होत नाही. कोबी त्याच्यामुळे साईडने हे चीर पडतात, एकदम गोल येत नाही, आपण जशी चपाती लाटतो त्याप्रमाणे. आता इथे मी लाटून घेते आणि तेल लावायचं आहे मैत्रिणींनो, तेल लावून मस्त असे खरपूस भाजायचे आणि तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा मी बनवलेली चटणी तिच्यासोबतही खाऊ शकता किंवा नुसते खाल्ले ना चहाबरोबर तेही छान लागतात. तर आता मी 2 ते 3 लाटून घेते, तुम्हाला दाखवते, बाकी मी नंतर लाटते. खूप पातळ पण नाही लाटायचे, खूप जाड पण नाही ठेवायचे मैत्रिणी, मीडियम लाटायचे. बघा मी कसे लाटले त्याप्रमाणे. आता मी तुम्हाला भाजून दाखवते. हा माझा लोखंडाचा तवा, याच्यावरती ना मैत्रिणींनो सगळं एकदम छान, भाकरी पण खूप छान भाजल्या जातात, म्हणजे बिलकुल अशा कच्च्या वगैरे दिसत नाही. पराठे चपात्या खूप छान याच्यावरती भाजल्या जातात. तुम्ही लोखंडी तव्याचा वापर करा. याच्यावरती छान गरम झालेला नव्हता जास्त तवा, त्याच्यामुळे चिटकली ती. फुल गॅसवरती आपल्याला मस्त तेल टाकायचं आणि खरपूस असे भाजायचे सगळे, खूप छान होतात. करून बघा मैत्रिणींनो, तुम्ही केल्यानंतर तुमचे कोबीचे पराठे कसे झाले माझ्याबरोबर शेअर करायला बिलकुल विसरू नका. माझा हा कोबीच्या पराठ्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला प्लीज मैत्रिणींनो विसरू नका. तुम्हाला माझी नेक्स्ट रेसिपी कोणती बघायला आवडेल नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला सबस्क्राईब, आयकॉन बटन दाबा, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ पण लगेच पोचतात, लगेच पोचतील व्हिडिओ माझे, म्हणजे तुम्हाला माझा पहिला व्हिडिओ येईल. तर इथे बघा भाजून घेत आहे मी आता. तर बाय मैत्रिणींनो.